नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आता महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना दिली जाणार सक्तीची सेवानिवृत्ती. सरकारच्या नव्या परिपत्रकाचा अनेकांना बसणार फटका. चला तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्याच्या मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाने नुकताच एक निर्णय घेतला आहे. आता आश्रमशाळांमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. या संदर्भात नुकतेच महत्त्वपूर्ण परिपत्रकसुद्धा जारी करण्यात आले आहे. त्यामुळे राज्यभरात कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जात आहे. अनेकांच्या नोकऱ्या धोक्यात येणार आहेत. सदर परिपत्रकानुसार राज्यातील आश्रमशाळांमध्ये कार्यरत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना आता आगामी 2 वर्षात TET परीक्षा द्यावी लागणार आहे. TET उत्तीर्ण करणे आता या शिक्षकांसाठी बंधनकारक असेल, अन्यथा त्यांना थेट सक्तीची निवृत्ती दिली जाणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील निर्णयाला हवाला देत हा नियम 5 वर्षापेक्षा जास्त सेवा शिल्लक असलेल्या शिक्षकांना लागू करण्यात आला आहे. 5 वर्षापेक्षा कमी सेवा उरलेल्या शिक्षकांना त्यांनी पदोन्नतीची मागणी केली नाही तर TET शिवाय सेवेत राहण्याची मुभा देण्यात आली आहे. या परिपत्रकामुळे आश्रमशाळांमधील शिक्षकांमध्ये संभ्रम आणि नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. शिक्षकांचे म्हणणे आहे की त्यांच्या नियुक्तीच्या वेळी TET अनिवार्य नव्हती, त्यामुळे आता हा नियम पूर्वलक्षी प्रभावाने लागू करणे अन्यायकारक ठरेल. विशेष म्हणजे याबाबत शालेय शिक्षण विभागाने अद्याप कोणताही निर्णय जाहीर केलेला नाही. त्यामुळे मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाने घाई केली असल्याची टीकासुद्धा केली जात आहे.